नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाकडील गुन्हेगारी वृत्तीस आळा घालण्याकामी व गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकामी पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांवर ठोस व परिणामकारक कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड यांनी सर्व पोलीस स्टेशनला आदेश दिले होते. सदर आदेशास अनुसरून परिमंडळ दोन कार्यक्षेत्रातील तळेगाव दाभाडे, तळेगाव M I D C व शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनकडील चार सराईत गुन्हेगारांना जुलै दोन हजार पंचवीस पासून पुणे जिल्हा व रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुका हद्दीतून हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये तळेगाव M I D C police station हद्दीतील जनार्दन दत्तात्रय खोंडगे, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार उर्से, तालुका मावळ याच्यावर घातक जीवघेणी हत्यार जवळ बाळगून दहशत करणे, महिला अत्याचाराबाबत गंभीर गुन्हे करणे, सरकारी कामात अडथळा आणून अश्लील शिवीगाळ करणे, चोरी करणे, हत्यारे वार करून गंभीर जखमी करणे, दुखापत करणे यासारखे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. म्हणून या आरोपीला एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत आकाश गणेश चव्हाण, वय वर्ष चोवीस, राहणार अमरहिंद मित्रमंडळा शेजारी, तळेगाव स्टेशन चौक, तळेगाव दाभाडे यास अल्पवयीन मुलीस कोणीतरी फूस लावून पळवून नेऊन तिच्यावर बलात्कार करणे, बेकायदा बिगर परवाना देशी बनावटीचे गावठी पिस्टल बाळगणे, दहशत करणे यासारखे तीन गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या आरोपीला एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीतीलच स्वप्नील किसन मुरे, वय वर्ष चौतीस, राहणार तुळजाभवानी विद्यालयाजवळ, सोमाटणे, तालुका मावळ यास बिगर परवाना गावठी देशी बनावटीचे अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे जवळ बाळगणे, महिलांची छेड काढणे, दहशत करणे यासारखे दोन गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या आरोपीला एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तर शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत ओमकार संताजी सोरटे, वय वर्ष एकवीस, राहणार दारुंब्रे, तालुका मावळ, जिल्हा पुणे यास मारहाण करून गंभीर जखमी करणे, जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने दगडाने डोक्यास मारहाण करणे यासारखे दोन गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या आरोपीला दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तसेच परिमंडळ दोन पिंपरी चिंचवड कार्यक्षेत्रातील शंभरहून अधिक गुन्हेगारांच्या हालचालींवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. सराईत गुन्हेगारांना गुन्हे करण्यापासून परावृत्त करण्यासाठी व गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी ठोस व परिणामकारक प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. वरीलप्रमाणे हद्दपार करण्यात आलेले सराईत गुन्हेगार हे त्यांच्या हद्दपार कालावधीमध्ये पुणे जिल्ह्यात दिसून आल्यास तात्काळ नियंत्रण कक्ष संपर्क क्रमांक एकशे बारा तसेच जवळील संबंधित पोलीस ठाण्यास संपर्क साधून माहिती कळविण्याबाबत पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन विशाल गायकवाड यांनी जनतेला आवाहन केले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.